Music Studio.
Maharashtra नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 पूर्ववत लागू करावा यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना यांच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
नमस्कार. नमस्कार. एकच मिशन जुनी पेन्शन. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना satara यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी हल्लाबोल आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना गेली 3-4 वर्ष झालं 1 नोव्हेंबर 2005च्या नंतर जे काही कर्मचारी शासकीय आणि निमशासकीय सेवेमध्ये आलेले आहेत यांना जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी सतत लढत आहे. परंतु गेली 3-4 वर्ष आम्ही अनेक ठिकाणी म्हणजे मुंबई, नागपूर या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे, मूक मोर्चा केलेले आहेत, मुंडन मोर्चे केलेले आहेत. परंतु या शासनाने आम्हाला आतापर्यंत कसल्याही प्रकारची आश्वासन किंवा ठोस आश्वासन न दिल्यामुळं आज या ठिकाणी पुनश्च एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलेक्टर ऑफिसच्या समोर या संघटनेमार्फत हे भव्य असं हल्लाबोल आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जी काही अन्यायकारक DCPS NPS योजना या शासनानं आमच्यावरती लादलेली आहे, ह्या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा सगळा बट्ट्याबोळ केलेला आहे. मृत झालेल्या कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारची मदत या योजनेमधून होत नाहीये आणि कर्मचाऱ्यांमध्ये या योजनेच्या विरोधामध्ये प्रचंड असा प्रकारचा असंतोष आहे. परंतु या सरकारला हा असंतोष या ठिकाणी दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपल्या माध्यमातून आम्ही या शासनास विनंती करत आहोत की आम्हाला जशास तशी 1982-84ची जुनी पेन्शन योजना या ठिकाणी लागू करावी ही सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं satara जिल्हा जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत. धन्यवाद.
आज महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यामध्ये या स्वरूपाचा हल्लाबोल आंदोलन होत आहे. याच्यामध्ये जवळपास राज्यामध्ये 2005 नंतर सेवेमध्ये आलेले 4 ते 5 लाख कर्मचारी आहेत आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी असा निर्णय घेतलेला आहे की जर शासन त्वरित 1982-84ची पेन्शन देत नसेल तर या शासनाला आम्ही निश्चितपणे कोणत्याही प्रकारचा आम्ही आणि आमचे कुटुंब, आमचे पाहुणी अजिबात मतदान करणार नाही. नो पेन्शन नो वोट या स्वरूपाचं एक कॅम्पेन आम्ही राबवत आहोत. यामध्ये आम्ही ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने जे मयत झालेले कर्मचारी आहेत की जे महाराष्ट्रामध्ये आज 2500हून अधिक कर्मचारी मयत झालेले आहेत, त्यांना आज फॅमिली पेन्शन मिळत नाहीये, त्यांच्या कुटुंबाची फार दुरावस्था आहे आणि त्या कुटुंबांना न्याय मिळावा ही प्रमुख आमची मागणी आहे. ग्रॅज्युएटी असो, त्याचबरोबर सेवानिवृत्तीची पेन्शन असो, ती देखील आम्हाला मिळाली पाहिजे. या 2005 नंतरचे जो शासनानं अध्यादेश काढला आणि जी पेन्शन योजना लागू केली त्या पेन्शन योजनेतून मिळणारी जी पेन्शन आहे ती अतिशय तुटपुंजी. या पेन्शनवरती आज जे 10 वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांना अवघे 1000-1200 रुपये पेन्शन मिळते. अशा स्थितीमध्ये त्यांचे कुटुंब किंवा त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होणं सोपं नाही. म्हणून आज महाराष्ट्रातल्या जवळपास 4 ते 5 लाख कर्मचाऱ्यांनी हा हल्लाबोल आंदोलन महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती होते.
एकच मिशन जुनी पेन्शन, एकच मिशन जुनी पेन्शन.